मागच्या सत्ताधाऱ्यांनी केलेली मलनिस्सारण योजना जवळपास शंभर कोटी रुपये खर्च करून नगरपालिकेचे तेवढ्याच किमतीचे शंभर कोटी रुपयाचे रस्ते खराब झाले. आणि कशासाठी ही योजना केली, त्यातून कोणाला काय मिळालं हे प्रश्नचिन्ह आहे. आज शंभर कोटी रुपये मातीत गेले. नगरपा या शंभर कोटीमधून शहराचा वैभवात एवढी मोठी भर पडली असती आणि असणारे रस्ते हे खराब झाले. आणि जर केली तर राबवली का नाही, राबवली नाही तर कशासाठी राबवली? त्याच्यापुढे एस टी पी प्लॅनला जागा नाही, ॲक्विजिशन नाही, एस टी पी प्लॅन केला नाही, घरामधनं शौचालयाची कनेक्शन याला जोडली गेली नाही आणि त्याच्यामुळं शंभर कोटी रुपयाचं नुकसान हे फलटण शहराचं सामान्य टॅक्स पेयरचं आज याच्यामध्ये झालेलं आहे. लोकांच्या दैनंदिन खिशातनं प नगरपालिकेला पैसा दिला आणि नगरपालिकेने असं शंभर कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट काढलं की ज्याच्यामधून ठराविक लोकांना लाभ झाला आणि शंभर कोटी रुपयाची योजना ही मातीत गेली. हे फलटण शहराचं नियोजनाचं दुर्दैव आहे.